नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. एक जे प्रकरण आता नेटफ्लिक्सच्या मालिकेचं समोर आलेलं आहे ते काही एक छोटंसं एका मालिकेपुरतं प्रकरण नाही. कराचीला जे विमान अपहरण झालेलं होतं त्या विमान अपहरण कंधारमध्ये, कंधारच्या विमान अपहरण प्रकरणामध्ये त्याचं त्या सिरीजचं नाव आहे I C eight one four. ही जी नेटफ्लिक्सची सिरीज आहे अनुभव सिन्हा यांनी दिग्दर्शित केलेली आणि ह्याच्यामध्ये जे आतंकवादी आहेत त्या विमानाचं अपहरण करतात त्यांची नावं जाणीवपूर्वक हिंदू दिलेली आहे. शंकर, भोला अशी ती नावं आहेत, तीन चार अजून नावं आहेत. ह्याचं काय कारण आहे? खरं तर ते अपहरण करत असताना ठरवून दुसरी नावं दिली जातात, पण अधिकृतरित्या सरकारने सहा जानेवारी दोन हजारची गोष्ट आहे जी नावांची यादी जाहीर केलेली आहे की हे पाच अतिरेकी कोण होते. ती नावं अशी आहेत: इब्राहिम अथर, बहावलपूर त्याचं गावाचं नाव आहे, शाहिद अख्तर, गुलशन इक्बाल तिसरं नाव, चौथं नाव सनी अहमद काझी, पाचवं नाव मिसरी अख्तर जहर आणि शेवटचं नाव आहे शाकीर. अशी ही सहा नावं अधिकृतरित्या सरकारने जाहीर केली सहा जानेवारी दोन हजार रोजी. चोवीस वर्षापूर्वी ह्याच्यातले सगळे तथ्य समोर आलेलं असताना आज तुम्ही जेव्हा नेटफ्लिक्सची ती मालिका करता त्याच्यामध्ये मात्र तुम्ही ठरून ठरून हिंदू नावं घेता. हे सहज झालेलं नाही आहे. आमचा आक्षेप हा आहे. किंवा एखादी मालिका आहे त्याच्यामध्ये काय स्वातंत्र्य घ्यावं, मग ती तुम्ही स्वतंत्रपणे करा. तुम्हाला नेमकं त्या कंधारच्या विमान अपहरण प्रकरणाचंच कशासाठी रेफरन्स घ्यायचा आहे? मग तुम्ही स्वतंत्र लिहा काय लिहायचं ते. तुमची हिंमत का होत नाही जर मुस्लिम अतिरेकी आतंकवादी असले तर त्यांची नावं लिहायची? केवळ हे आतंकवादी सगळ्या हालच्यापुरतं नाही विषय हा. सलीम जावेदनी ज्या ज्या पटकथा लिहिलेल्या आहेत त्या पटकथेमध्ये तुम्ही बघा, तो जो पुजारी असतो मंदिराचा तो कशा पद्धतीनं शोषण करतो, किंवा जो व्यापारी असतो तो जो त्या पिढीवर बसलेला असतो आणि त्या हिरोईन हिरोची आई तिच्यावरती कशा वाईट नजरेनं पाहतो, याच्यामधला एकही मुस्लिम दाखवलेला नाहीये. हे सहज होत नाहीये, तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे हिंदू पुजारी कसा विलन आहे, तो पूजेच्या नावाखाली देवधर्माच्या नावाखाली कसं लुटतो, व्यापारी हिंदू व्यापारी हा नेमका कसं शोषण करतो आणि त्याच्या आईवरती कसं वासनेच्या नजरेनं पाहतो हिरोच्या आईवरती, हे तुम्हाला कधीही मुस्लिम व्यापारी दाखवलेला दिसत नाही किंवा एखाद्या मंदिरात एखाद्या मस्जिदीचा मुल्ला मौलवी दाखवलेला दिसत नाही. किंवा मी तुम्हाला फायर चित्रपटाचं उदाहरण देतो की ह्या चित्रपटामध्ये मीरा नायर यांनी दाखवत असताना त्या मूळ कादंबरीमध्ये त्या ज्या दोन महिला आहेत त्या मुस्लिम दाखवलेल्या आहेत की ज्यांचे समलिंगी संबंध असतात, लेस्बियन आहेत त्या. आणि चित्रपटामध्ये मात्र तुम्हाला ते सगळं बदलून त्यांचं नाव राधा आणि सीता आणि तुम्ही बरोबर ते एक हिंदू कुटुंब दाखवता.
म्हणजे ह्याच्या मागची नेमकी मानसिकता काय तुम्ही लक्षात घ्या. किंवा पीके सारख्या चित्रपटामध्ये हे जे केलेलं आहे आमिर खाननी, तुम्हाला सगळ्या हिंदू देवदेवता त्यांच्या बाबतीमध्ये त्यांना विश्लेषण करताना तुम्ही मुसलमानांचं काय दाखवता? एक अगदी तुटका फुटका प्रसंग आहे फक्त, दर्ग्यातला संपला. ही हिंमत होत नाही तुमची. म्हणजे हे ठरवून ठरवून केलं जातं, हे सहज घडलेलं नाहीये. जेव्हा केव्हा कुठल्याही बातमीमध्ये मुसलमानांनी जर कुठला अत्याचार केला असेल तर तुम्ही काय सांगता? त्यांची नावं मात्र बाहेर येऊ देत नाही. अज्ञात इसमांनी सांगताल किंवा ह्या गुन्हेगारांनी हे केलेलं आहे, पण त्यांची नावं नाही सांगायची. आणि ह्याच्या नेमकं उलट, बरं समजा ही एक समजा प्रथा पाळायची आहे, नैतिकता पाळायची की नाव समोर द्यायची नाहीत, मग हिंदूची पण द्यायची नाहीत. जेव्हा जेव्हा अशा पद्धतीनं हिंदूला हे केलं जातं तेव्हा तुम्ही काय करता? त्याची नावं मात्र आवर्जून पुढे देता. ही जी मानसिकता आहे नेमकी, हे लक्षात घ्या. अफजल हम शर्मिंदा है तेरे कातिल जिंदा है या घोषणा आजही दिल्या जातात. कोण होता अफजल? काय संत महात्मा होता? समाजसेवक होता? कोण होता? दहशतवादीच होता ना. याकूब मेमनला फाशी दिल्याच्या नंतर कोण गळा काढून रडते आणि कोणाची त्याच्या मागे येते? अंत्ययात्रेला इतकी मोठे प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी होती, कशासाठी गर्दी होती? आणि विकास दुबे जो हिंदू ब्राह्मण आतंकवादी मारले जातो तिथला तो हा जो सगळा, कोणी त्याच्यावर म्हणत नाही. त्याची आई पण असं म्हणते की त्याचा परस्पर त्याचा अंत्यविधी करा, मला तोंड पाहायचं नाही त्याचं. तेव्हा कुठल्या हिंदूंनी काही मोर्चा नाही काढला. म्हणजे त्या विकास दुबेच्या नावानं विकास हम शर्मिंदा आहे तेरे कातील जिंदा आहे असं नाही म्हणलं कोणी एन्काउंटरमध्ये मारलं तर. ही जी मानसिकता आहे ना त्याच्यावरती, बरं इतकं नाहीये हे. मी जिथून हा Video करतो आहे ते छत्रपती संभाजीनगर एकेकाळची ही जी इथली निजामी राजवट होती, निजामशाही नाही निजामी, त्याची राजधानी होती पहिले दोनचे, नंतर मग ते हैदराबाद ही राजधानी झाली. तिथला जो सातवा निजाम निजाम होता मीर उस्मान अली खां शेवटचा, ज्याचा मृत्यू झाला तेव्हा हजारोची भीड, लाखोची भीड होती तिथे. आणि ह्या हैदराबाद संस्थांच्या मुक्ती लढा ज्यांनी लढला, आता सतरा सप्टेंबरला झेंडावंदन आहे, संपूर्ण देशात झेंडावंदन होणार आहे. ते स्वामी रामानंद तीर्थ त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या अंत्ययात्रेमध्ये किती लोक होते? इतके तर आम्ही नतद्रष्ट आहोत. ज्यांनी अत्याचार केले आमच्यावरती त्या निजामाच्या अंत्ययात्रेला लाखोची गर्दी गोळा करतात मुसलमान. आणि ते ज्यांनी मुक्ती दिली त्या स्वामी रामानंद तीर्थ यांच्या अंत्ययात्रेला अगदी हाता म्हणजे मोजके लोक असतात त्याच्यामध्ये. ही आमची मानसिकता आहे आणि ह्याच्यावरती आक्षेप आहे. आता सतरा सप्टेंबरचं झेंडावंदन आहे. वारंवार आम्ही हा आक्षेप घेत आलो आहोत की इथले जे लोकप्रतिनिधी होते इम्तियाज जलील आधी खा आमदार होते, नंतर खासदार झाले, दहा वर्षाच्या कालखंडामध्ये एकदाही झेंडावंदनला ते हजर राहिलेले नाहीयेत. कशामुळं? कारण की सतरा सप्टेंबर हा काळा दिवस म्हणून साजरा केला जातो, आजही केला जातो साजरा.
का तर आमचे ते म्हणजे निजामाची राजवट गेली याचं दुःख आहे. निजामाची राजवट गेली याचं दुःख नाही, मुसलमानी राजवट गेली याचं दुःख आहे. हुकमरान कौम असं म्हणतात ना आज सुद्धा गर्वानं. स्वतंत्र भारतात पंच्याहत्तर वर्ष होऊन गेल्याच्या नंतर सुद्धा यांना लाजा वाटत नाहीत असं म्हणायला ना, आम्ही सुद्धा काय म्हणतात हात बांधून गपचूप बसलेलो असतो की त्यांचं हे ऐकायला फक्त. या सिरीजच्या निमित्तानं, म्हणजे फक्त हे कलेच्या पातळीवरती नाहीये. म्हणून मी तुम्हाला दुसरं चित्रपटाचं उदाहरण सांगितलं, प्रत्यक्ष वस्तुस्थितीचं उदाहरण. आताही मी तुम्हाला सांगतो, सतरा सप्टेंबरला झेंडावंदन जेव्हा होईल तेव्हा सुद्धा माजी खासदार माजी आमदार असलेले इम्तियाज जलील कुठे सुद्धा हजर राहणार नाहीत. आता तर हे सगळं सतरा सप्टेंबरचं झेंडावंदन संपूर्ण देशामध्ये होणार आहे. राष्ट्रीय पातळीवरती पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी सारखी सुट्टी जाहीर केलेली आहे. यांनी फक्त मराठवाड्यामध्ये हे झेंडावंदन होत होतं, हैदराबादमध्ये सतरा सप्टेंबरचं झेंडावंदन होत नव्हतं. किंवा कर्नाटकाचे जे तीन जिल्हे तिथं आता Congress चं शासन आहे, बघू आता काय मानसिकता यांची दिसते ते. सतरा सप्टेंबरचं झेंडावंदन कर्नाटकाच्या तीन जिल्ह्यामध्ये बिदर, रायचूर आणि गुलबर्गा इथे होणं अपेक्षित होतं, ते झालं नाही. आणि आता या वर्षीपासून सगळ्या देशामध्ये बघू आता या ठिकाणचे Congress वाले काय निर्णय घेतात ते. ही जी मानसिकता आहे की तुम्हाला हिंदू सण करतोय म्हणून त्या फायरमधल्या त्या पात्रांची नावं, जे लेस्बियन समलिंगी संबंधाच्या ज्या महिला दाखवलेल्या आहेत त्यांची नावं काय आहेत, मूळ कादंबरीमध्ये मुस इसल मुसलमानी नाव आहेत आणि तुम्ही चित्रपटामध्ये काय घेतले, राधा आणि सीता. ही जी मानसिकता आहे की ठरून ठरून तुम्हाला चिकित्सा अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं मी तुम्हाला उदाहरण सांगतो. त्यांचे जे काय कार्यकर्ते आहेत ना, ते जेव्हा जेव्हा पोस्ट टाकतात ना, आपल्याकडे भरपूर आहेत ते, फार पेव आलेले Maharashtra त तर आवर्जून ते कुठल्या तरी गावातला बाबा, कुठला तरी बुवा, कुठला तरी महाराज यांचे जे जे काय ते तर त्यांच्या गैरकृत्याबद्दल कुठलाही हिंदू समाज कधीही त्यांना माफी करत नाही. पण हे मात्र तेवढंच दाखवणार. आणि त्याच वेळीस जेव्हा जेव्हा मदरशांमध्ये कोवळ्या मुलांवरती अत्याचार केले जातात किंवा मशिदीमध्ये काही गैरप्रकार घडले तर त्याच्यावरती ते बोलत नाहीत काही, त्या बातम्यासुद्धा समोर येऊ दिल्या जात नाहीत. केरळमधलं तर प्रकरण असं होतं, त्या नननी जी तक्रार केली होती, फादरनी कसा त्यांच्यावरती बलात्कार केला आणि काय आहे, या घटना इतक्या मोठ्या प्रमाणात दाबून टाकण्यात आल्या. कुठे छोटी जरी बातमी दिसली किंवा सोशल मीडियामध्ये जरी आम्ही दिलं तरी ते लगेच त्याच्यावरती फुली पडायची, ते बॅन व्हायचं, ते दिसायचं नाही किंवा त्याची व्हिजिबिलिटी संपून जायची. इतक्या खोलवरती ख्रिश्चन मिशनरी काय किंवा इकडे मुसलमानांच्या बाबतीमध्ये काय काळजी घेतली जाते त्याच्या नेमकं उलट. त्यात केरळमध्ये जाणीवपूर्वक भावना दुखवायची म्हणून गाईला रस्त्यावरती कापून ते मांस शिजून खाणारे Congress चे लोक आहेत आणि डावे आहेत. का तर ठरून ठरून तुमच्या भावना दुखवायच्यात म्हणून.
हा जो प्रकार आहे ना, आणि कसं आहे माहिती आहे का की एकदा आपल्याकडे अशी म्हण आहे की मऊ दिसलं की माणूस कोपरानं खणतो. एकदा कळलं ना की हिंदूवरती अत्याचार केल्याच्यानंतर काहीच होत नाही, उलट फायदा होतो. म्हणजे आपण पण इतके सगळे म्हणजे काय गये गुजरेत, मला तर काय संताप येतो त्या गोष्टीच्या बाबतीमध्ये की आपण त्याला प्रोत्साहन देतो, ह्या लेखांचं आपण कौतुक करतो, आपण ह्यांच्या मालिका बघतो, आपण ह्या नेत्यांना मतदान देतो, ह्यांना हरामखोरांना आपण निवडून देतो की ज्यांनी हिंदू धर्मावरती अतिशय अश्लाघ्य अशी टीका केलेली आहे, असभ्य भाषेमध्ये बोललेले आहेत आणि आजही अपमान करण्याची संधी सोडत नाहीत. मी कुठल्याही पक्षाचं नाव घेत नाही. एक साधा अजेंडा आहे की तुम्ही जर सहिष्णू असलेल्या हिंदूंना अशा पद्धतीनं जरा तु-, संत तुकारामाचीच ओळ आठवा, भले त्याला देऊ कासेची लंगोटी नाथाळाच्या काठी हाणू माता. ते नाठाळे तर त्याच्या काठी, त्याच्या माथ्यावरती काठी हाणायला पाहिजे ना, त्याचं कौतुक करत बसण्यामध्ये काय अर्थ नाही. ही मालिका तर सगळ्यांनी मिळून बॅन करायला पाहिजे. माझं तर स्पष्ट म्हणणं आहे, काही हिंसा पिंसा करायची गरज नाही. नवीन जे मार्केटचं मार्केट इकॉनॉमी ज्याला म्हणतात ना, तेव्हा तुमचा हत्यार दाखवा. जसं अयोध्येमध्ये तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या खासदाराला, उमेदवाराला पाडल्याच्या नंतर लोकांनी तिथल्या स्थानिक ह्याच्याकडून खरेदी करणं बंद केलेलं आहे. ज्याप्रमाणे अजमेर शरीफच्या दर्ग्यामध्ये जो प्रकार घडला त्या चिश्तीकडून, आणि त्याच्यानंतर लोकांनी अजमेरला जाणं सोडलं, हा सगळ्यात मोठा उपाय आहे. नवीन बाजारपेठेच्या या अर्थशास्त्राच्या ह्याच्यामध्ये आर्थिकदृष्ट्या बहिष्कार टाकला पाहिजे. ही मालिका तर तातडीनं सरकार काय करायचं ते करो, त्याच्यावरती अवलंबून नका राहू. आम्ही पाहणार नाहीत इतकंच नाही, नेटफ्लिक्स पण आम्ही पाहणार नाहीत असं ठरवलं पाहिजे. इथेच थांबूयात. धन्यवाद.